गेल्या 2-3 वर्षापासून या ठिकाणी प्रशासनाचं राज्य आहे आणि कुठल्याही प्रकारची विकास कामं, रस्ते असतील, खड्डे असतील, सर्व्हिस रस्ते असतील, कुठल्याही प्रकारे या भागामध्ये झाले नाहीत. त्याचा परिणाम या भागातील नागरिकांना, महिलांना, लहान मुलांना, ज्येष्ठ नागरिकांना होत आहे.
12,000 करोड माहिती कुठे कुठे जातोय काय माहिती.
माजी नगरसेवक अमोल भैया बालवडकर यांचं मनापासून खरं मी आभार मानतो की त्यांनी हा पब्लिकला जो त्रास होणारा पॉईंट होता तो उचलून या प्रशासनाच्या निषेधार्थी मोर्चा काढल्याबद्दल मी सुस म्हाळुंगे Baner Balewadi पाषाणच्या वतीने सर्व नागरिकांच्या वतीने मनापासून तुमचा आभार मानतो. फक्त जेव्हा मोर्चा चाललाय या मोर्चाला सुस म्हाळुंग्यांचा पूर्ण पाठिंबा राहील असं मी आपल्याला ग्वाही देतो.
लोकांना स्वतः जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी प्रवास करावा लागतो आणि विशेष म्हणजे आपल्या लहान मुलांना शाळेत सोडण्यासाठी 2-2 तास लोकांना ट्रॅफिक थांबावं लागतं. त्यासाठी या प्रशासनाने कुठेतरी काळजी घेण्याचं काम करणं महत्वाचं आहे. भैया, तुम्ही या ठिकाणी लीड घेतलं आमच्यासाठी तुमच्या मनापासून धन्यवाद देतो.
या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाला करायचं काय? प्रत्येकजण आपले जबाबदारी या ठिकाणी पार पाडतात, पण एक महानगरपालिका म्हणून हे जबाबदार अधिकारी या ठिकाणी आपल्याकडे येण्याची अपेक्षा होती आणि आपण आंदोलन करून सुद्धा जर असे प्रशासकीय अधिकारी जर आपल्याला केराची टोपली दाखवत असेल तर खऱ्या अर्थाने हे आंदोलन हे त्याची एक सुरुवात आहे, ही त्याची एक ठिणगी आहे असं मी मानतो. ज्यांच्यामुळे हा प्रश्न उद्भवलेला आहे ते साधं हे निवेदन सुद्धा आपल्या सर्वांचं स्वीकारायला या ठिकाणी उपस्थित राहिले नाहीयेत, म्हणून आपण त्या ठिकाणी हे निवेदन जाळून त्या ठिकाणी या प्रशासनाचा निषेध केलेला आहे.